नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चिंतामणी ज्वेलर्स यांच्या पत्नीचा स्वामी सेवेतील अत्यंत चित्तथरारक, अंगावर रोमांच उभे करणारा दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा स्वामी भक्तांच्या पाठीशी हे उभे असतात तेव्हा भक्तांच्या न नशिबाचे फासे ते कसे बदलवतात हे तुम्हाला आजच्या या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर या ताईंनी ट्विटरद्वारे शेअर केलेला हा अद्भुत अनुभव मी तुम्हाला त्यांच्याच शब्दात सांगत आहे. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी नेहमीच मोबाईलवर श्री स्वामी समर्थांचे भक्तांना आलेले असंख्य अनुभव ऐकत असते. भक्तांच्या घरी घडलेले चमत्कार मी नेहमीच जाणत असते. खरं तर मी सुद्धा स्वामींची परमभक्त आहे आणि माझी स्वामींवरती खूप श्रद्धा आहे. नेहमीच स्वामींचे असंख्य अनुभव ऐकून मलाही खूप वाटायचे कधीतरी आपणही आपल्या आयुष्यातील ही सत्य घटना सर्वांना सांगावी आणि आज खूप आनंद होत आहे की मी माझा हा अनुभव सगळ्यांपर्यंत पोहोचवत आहे. ही घटना माझ्या लग्नाच्या वेळची, ज्यावेळेस आमची परिस्थिती ही खूप हलाखीची, गरिबीची होती. खरं तर माझे बाबा हे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व. लहानपणापासूनच माझं बालपण हे छान होतं. मात्र माझं लग्न ज्या घरात करून दिले तिथे सगळं काही उलटं होतं. लग्नाला खरं तर माझ्या सगळ्याच नात्यातील लोकांचा विरोध होता, पण माझ्या बाबांनी मुलाचं कर्तृत्व पाहून माझं लग्न तिथे करून दिलं. लग्नाच्या वेळेस अगदी तुम्हाला खोटं वाटेल, पण माझ्या नवऱ्याने मला साधं सोन्याचं एक छोटं मंगळसूत्रही आणलं नव्हतं. त्यावेळी काळ्या मण्यांची गाठी असायची, त्यात सोन्याचे चार मणी आणि त्यालाच आमच्याकडे मंगळसूत्र म्हणायचे. लग्न झालं आणि त्यावेळी मला तिथे ॲडजस्ट करणं खूप कठीण होतं. मात्र एक वर्ष निघून गेलं आणि आता मला सगळ्या गोष्टींची सवय झाली. खरं तर त्या काळात मी स्वामी सेवा करत नव्हती, कारण मला घर सांभाळून सेवा करता येत नव्हती. लग्नाच्या आधी इतकी काही कामं नसायची, त्यावेळी मी अगदी मोकळी असायची. त्यामुळे लग्नाच्या अगोदर माझ्याकडनं एकवीस गुरुचरित्र पारायणं, पाचशे आठ स्वामीचरित्र पारायणं आणि असंख्य वेळा माझे गुरुवार झाले होते. मात्र लग्नानंतर मला वेळ नसायचा, कारण कुटुंबात माणसंही तेवढीच होती आणि कामही करावं लागायचं. लग्नानंतर अगदी तीन ते चार वर्ष उलटून गेली. माझ्या पतीचे जे हातातले काम होते, ज्यावर आमचा उदरनिर्वाह होता, ते काम अचानक निसटून गेले. आता आमच्यासमोर खूप प्रश्न उभे राहिले. पती काम शोधत होते, सासरे एका ठिकाणी कामाला होते, सर्वच कष्ट करत होते, मात्र नशीब साथ देत नव्हते. त्याच वेळात आमच्या इथे म्हणजे पुण्यात कोरके रोडजवळ जिथे आम्ही राहतो, तर तिथे एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात महिलांसाठी काही खेळ होते. त्या दिवशी शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे हे तिथे येणार होते आणि त्यानिमित्त ते कार्यक्रम होते. माझ्या तिथल्या मैत्रिणींनी मला खूप फोर्स केल्यावर मी सुद्धा त्यांच्यासोबत गेले. त्यावेळी संगीत खुर्चीच्या खेळात मी जिंकले आणि त्यामुळे मला एक बक्षीस मिळाले. सुरुवातीला ते काय बक्षीस आहे मला काहीच माहिती नव्हते. रात्री अकरा वाजता मी घरी आले. ते बक्षीस मी कपाटात ठेवले. पुढचे चार दिवस गेले आणि मग माझ्या लक्षात आले की आपण काय आहे ते पाहिलंच नाही. त्या दिवशी गुरुवार होता. मग मी ते गिफ्ट ओपन केलं तर त्यामध्ये त्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती होती. ती मूर्ती पाहून खरं तर माझे मन थक्क झाले. डोळ्यात खूप पाणी आले. कदाचित मी स्वामींना विसरले म्हणून स्वामी मला आठवण देण्यासाठी माझ्या सोबत आले असंच त्या क्षणी मला वाटलं. मग ती मूर्ती मी देवघरात ठेवली. त्यानंतर मी त्या दिवसापासून दररोज स्वामींची पूजा करू लागली. जसे स्वामी घरात आले, आमच्या नशिबाचे फासे बदलू लागले. त्याच दरम्यान माझ्या पतीला एका सराफाच्या दुकानात काम मिळाले होते. एक वर्ष तिथे काम केल्यानंतर त्यांच्या डोक्यात आले की आपणही सोन्याची एखादी पेढी टाकावी, आपणही थोडंसं भांडवल जमा करून हा व्यवसाय सुरू करावा. मात्र तेवढा आमच्याकडे पैसा नव्हता किंवा तेवढं भांडवल आमच्याकडे नव्हतं.
मग मी स्वामींना प्रार्थना केली. स्वामींचे अकरा गुरुवार सुरू केले. त्यासोबत दररोज मी दोन वेळा सारामृताचे संपूर्ण पाठ एका मांडीवर करायचे. त्याच काळात माझा पाचवा गुरुवार होता. मी पूजा करून उठले आणि माझ्या मोबाईलवर एक एस एम एस आला. हा S M S loan approve झाल्याचा होता. खरं तर मागील दोन वर्ष आम्ही लोनसाठी धडपडत होतो, मात्र लोन सँक्शन होत नव्हतं. पण त्या दिवशी गुरुवारीच, अगदी गुरुवारच्या व्रतातील तो गुरुवार आणि त्या दिवशी लोन सक्सेस झाल्याचा तो एस एम एस आला आणि आमचा आनंद गगनात मावेनासा झाला. मग पुढची प्रोसेस करून आम्ही पुण्यातच एक छोटीशी आमची शाखा सुरू केली. ज्या दिवशी आम्ही सुरुवात केली, न कळत तो दिवसही गुरुवारचाच होता. स्वामींचा एक फोटो आम्ही दुकानात लावला आणि त्यानंतर आम्ही आमच्या दुकानाची सुरुवात केली. ज्या दिवसापासून आम्ही पेढी सुरू केली त्या दिवसापासून आम्हाला यश मिळत गेलं. ताई म्हणतात, मी रोज पहाटे उठायचे, तारक तीर्थ बनवायचे, माझ्या मिस्टरांकडे म्हणजे चिंतामणकडे हे तारक तीर्थ द्यायचे आणि संपूर्ण दुकानभर शिंपडायला लावायचे. माहिती नाही का, पण त्यामध्ये एक दिव्य शक्ती जाणवू लागली. गिराईक आमच्याकडे खेचून यायचे. आमच्या अवतीभोवती असणाऱ्या पेढ्या ह्या सगळ्या शॉक होत्या, कारण जस्ट आम्ही नवीन शॉप सुरू केलं आणि आमच्या दुकानात गिराईक खूप होतं. हा आशीर्वाद स्वामींचा होता. प्रत्येक गुरुवारी आमच्या आयुष्यात चांगलं काहीतरी व्हायला सुरुवात झाली. मग आम्ही छोट्या व्यवसायाची सुरुवात ही मोठ्या व्यवसायात केली. पुणा, मुंबई, अमरावती, अकोला, पालघर, ठाणा, वसई, मराठवाडा, संभाजीनगर, बीड, जालना, प्रत्येक भागात, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात आम्ही आमची पेढी सुरू केली. एक एक पेढी जशी सुरू होत गेली तितकीच इम्प्रूव्हमेंट होत गेली. कळत न कळत आमच्या पाठीशी स्वामी शक्ती उभी राहिली. आज आठवलं तर ख कधीतरी नवल वाटतं की लग्नात साधं सोन्याचं मंगळसूत्रही नव्हतं, पण आज स्वामी कृपेने अख्ख्या महाराष्ट्रभर आमची दोनशे अठरा दुकानं ओपन आहेत. आज दोनशे अठरा ब्रँचमध्ये आम्ही कार्यरत आहोत. ही आमच्या आयुष्यातील खूप मोठी स्वामी कृपा आहे आणि हे सगळं फक्त स्वामींमुळेच आहे. त्या दिवशी त्या बक्षिसात स्वामींची ती मूर्ती घरात आली आणि त्या दिवसापासून आमचे नशीब बदलले, आमचे नशीब फळफळले.
खरंच आज खूप बरं वाटतंय, छान वाटतंय, कारण आज इतक्या वर्षानंतरची माझी ही इच्छा पूर्ण होत आहे. मला नेहमीच वाटायचं की आपण कधीतरी आपला अनुभव सगळ्यांना सांगावा आणि आज मी माझा अनुभव सगळ्यांसोबत शेअर करत आहे. धन्यवाद. स्वामींची सेवा करा, स्वामींवरती विश्वास ठेवा, मनापासून स्वामींचं करा. स्वामी असे आहेत जे साक्षात रूपी आहेत, बघतात, अनुभवतात, जाणतात आणि नेहमीच भक्तांच्या पाठीशी उभे राहतात. स्वामींना निर्मळ भक्ती खूप आवडते. मनापासून करा, श्रद्धेने करा, स्वामी तुमच्याही नशिबाचे फासे नक्कीच बदलवतील. फक्त हो, खरंच या ताईंचा अनुभव खूप छान होता, मनाला लागणारा होता. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.